खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. पलूसच्या समर्थ स्कूलची राष्ट्रीय पातळीवर भरारी, राजनंदिनी भोरेची राष्ट्रीय पातळीवर निवड. पलूस येथील श्री वसंतराव पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी व सेकंडरी इंग्लिश स्कूलने हँडबॉल क्रीडा क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. कोल्हापूर येथे झालेल्या विभागीय हँडबॉल स्पर्धेत 19 वर्ष वयोगटातील मुलींच्या संघाने अंतिम सामन्यात दणदणीत विजय मिळवत सर्वांचे लक्ष वेधलं. या चमकदार कामगिरीच्या जोरावर हा संघ पनवेल येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी झाला होता. या स्पर्धेतून शाळेची विद्यार्थिनी राजनंदिनी युवराज भोरे हिने उज्ज्वल खेळ कौशल्य सादर करत राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेसाठी थेट निवड मिळवली आहे. तिच्या या उल्लेखनीय यशामुळे पलूस परिसरात आनंदाचे वातावरण आहे. या स्पर्धांमध्ये शाळेचे इतर खेळाडूही चमकले. 17 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये पृथ्वीराज पुदाले याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. 14 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये विराज फाळके याची राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेसाठी निवड. या सर्व यशस्वी विजेते खेळाडूंना संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ आणि संचालक पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, महेंद्र माने तसेच शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी व प्राचार्य जी. बी. डुबल यांनी शुभेच्छा दिल्या. खेळाडूंच्या या यशामागे क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे मोलाचे योगदान आहे.